आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेब, संस्थेचे चेअरमन सन्माननीय चंद्रकांत दळवी साहेब, संस्थेचे व्हाईस चेअरमन सन्माननीय ॲडव्होकेट भगीरथ शिंदे साहेब, संस्थेचे संघटक सन्माननीय डॉक्टर अनिल पाटील साहेब, संस्थेचे सचिव सन्माननीय विकास देशमुख साहेब, संस्थेच्या उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव डॉक्टर ज्ञानदेव मस्के साहेब, संस्थेच्या ऑडिट विभागाचे सहसचिव सन्माननीय प्रिन्सिपल डॉक्टर शिवलिंग मेकरकर, संस्थेच्या सर्व शाखांचे शाखा प्रमुख, प्राचार्य, सर्व विभागीय अधिकारी, कर्मवीर कुटुंबीय, सर्व पत्रकार बंधू भगिनींचे, रयत सेवक बंधू भगिनींचे व विद्यार्थी बंधू भगिनींचे रयत शिक्षण संस्थेच्या वतीने मनपूर्वक.
वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे, रयते मधुनी नव्या युगाचा. पाद गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे, रयते मधुनी नव्या युगाचा. माणूस आता घडतो आहे, वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे, रयते मधुनी नव्या युगाचा. गंगी वृत्ती घेऊन ज्ञान साधना करतो आहे, रयते मधुनी नव्या युगाचा. माणूस आता घडतो आहे, वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे, रयते मधुनी नव्या युगाचा.
आदरणीय खासदार शरदरावजी पवार साहेब, संस्थेचे चेअरमन आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब, व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भागीरथ शिंदे साहेब, संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील साहेब, त्याचप्रमाणे सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील साहेब, सर्व माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील साहेब, सर्व उपस्थित मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य, जनरल बॉडीचे सदस्य, संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिलचे ज्येष्ठ सदस्य रामशेठ ठाकूर साहेब, त्याचबरोबर सर्व मान्यवर, करत चाचपडणाऱ्या समाजाला ज्ञानाचा प्रकाश मिळाला, ज्यांच्या या कार्यामुळेच आज महाराष्ट्रात संपूर्ण देशात शैक्षणिकदृष्ट्या अग्रेसर असलेला आपणास पाहावयास मिळतो. कर्मवीर भाऊराव पाटील हे राजर्षी शाहू महाराज वैचारिक मुशीत तयार झालेले व्यक्तिमत्व. आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये सर्व जाती धर्माच्या मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून प्रत्येक जाती धर्मासाठी स्वतंत्र वसतिगृहाची स्थापना केली. मात्र शाहू महाराजांना गुरुस्थानी मानणाऱ्या कर्मवीरांनी सर्व जाती धर्मासाठी एकाच वसतिगृहाची स्थापना करून एक नवा आदर्श समाजापुढे निर्माण केला. ज्या काळात पुणे मुंबई सारख्या शहरात उच्च शिक्षणाची सोय व्हावी यासाठी काही लोक धडपडत होते, तुमच्या कार्याचे वेगळेपण म्हणावे लागेल. एकोणीसशे सत्तावीस साली सातारा येथील धन्नीच्या बागेत अण्णांनी सुरू केलेल्या वसतिगृहात शाहू बोर्डिंग हाऊस असे नामकरण महात्मा गांधी यांच्या हस्ते संपन्न झाले. या नामकरण समारंभात महात्मा गांधींनी कर्मवीरांच्या कार्याचे तोंड भरून कौतुक केले. साबरमती आश्रमात मी हा प्रयोग केला, मात्र तो यशस्वी झाला नाही, तुम्ही मात्र तो यशस्वी करून दाखवला, असं विशेष कौतुक कर्मवीर भाऊराव अण्णांचं महात्मा गांधींनी त्या काळामध्ये केलं होतं. कर्मवीर अण्णांच्या कार्याचे महात्मा गांधींच्या यांच्याबरोबरच महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, संत गाडगे महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या अनेक महापुरुषांनी कौतुक केले आहे. आज धन्नीच्या बागेतून सुरू झालेला हा रयत शिक्षण संस्थेचं कार्य विस्तार आज महाराष्ट्रातील पंधरा आणि कर्नाटक राज्यातील एक अशा सोळा जिल्ह्यात झालेला आहे. रयत शिक्षण संस्थेचा संस्थापक संख्यात्मक विस्तार करत असताना गुणवत्तापूर्ण शिक्षणाला नेहमीच प्राधान्य देण्यात आलेले आहे. आधुनिक काळाची पावले ओळखून संस्थेच्या नेतृत्वाने शिक्षण प्रक्रियेत सातत्याने सकारात्मक बदल केल्यामुळे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर रयत शिक्षण संस्थेने आपली एक स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. याचे प्रतिबिंब राष्ट्रीय मूल्यांकन आणि अधिस्वीकृती समिती बेंगलोर यांच्याकडून संस्थेच्या विविध महाविद्यालयांचे झालेल्या मूल्यांकनावरून स्पष्ट होते. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये संस्थेच्या नऊ महाविद्यालयांना ए प्लस प्लस, दोन महाविद्यालयांना ए ग्रेड तर तीन महाविद्यालयांना बी प्लस प्लस हे मानांकन प्राप्त झालेले आहे.
यावर्षी संस्थेच्या विविध महाविद्यालयांनी शिक्षण क्षेत्रात होणारे बदल प्राध्यापकांपर्यंत पोहोचण्यासाठी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन केलेले होते. इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सची विद्यार्थिनी कुमारी सुदेशना शिवणकर हिने आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला वेगळा ठसा उमटवला आहे. चालू शैक्षणिक वर्षामध्ये संस्थेच्या प्रशासकीय कामकाजाला अधिक गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून शाखांनी घटत जाणारी विद्यार्थी संख्या हा अत्यंत चिंतेचा विषय ठरत आहे. त्याचबरोबर शासकीय, जिल्हा परिषद अशा विविध टप्प्यांवर या शाखांना ज्या अध्ययन अध्यापनामध्ये अडचणी.
पिटिशनर नॉन पिटिशनरच्या बाजूने घेतले. संस्था शंभर टक्के पिटिशनर नॉन पिटिशनरच्या बाजूने आहे. तेव्हा काही काही नॉन पिटिशनर्सनी औरंगाबादच्या हायकोर्टामध्ये जाऊन या पवित्र पोर्टलमार्फत होणाऱ्या शिक्षकांच्या भरतीला जो स्टेटस को मिळवलेला आहे आणि त्याच्यामुळं भरतीची प्रक्रिया आम्हाला करता आलेली नाही. दोन हजारापेक्षा अधिक जागा रिक्त आहेत. सोळाशे सत्तावीसच्या सोळाशे सत्तावीस पिटिशनर नॉन पिटिशनरना अकोमोडेट केलं तरीसुद्धा पुढे भविष्यामध्ये रिक्त होणाऱ्या जागा विचारात घेता आम्ही सगळ्याला सामावून घेऊ शकतो. कृपया पवित्र पोर्टलच्या भरती संदर्भामध्ये जे पिटिशनर नॉन पिटिशनरने जे दावे दाखल केलेले आहेत ते काढून मागे घ्यावेत अशा प्रकारचं आव्हान मी या ठिकाणी सगळ्यांना करू इच्छितो, जेणेकरून खूप वर्षापासून भरती होत नाही, विद्यार्थ्यांचं नुकसान होते, शाखांचं नुकसान होते, प्राचार्यांना मुख्याध्यापकांना प्रॉब्लेम येत आहेत आणि म्हणून हे मी आपल्यामार्फत या ठिकाणी सांगू इच्छितो. सर, विभागीय अधिकारी यांच्या नेमणूक आणि सहाय्यक विभागीय अधिकारी यांच्या नेमणुका हा एक विषय होता. मॅनेजिंग कौन्सिलनं निर्णय घेतला की सेवानिवृत्त सहाय्यक सहाय्य सेवानिवृत्त मुख्याध्यापक किंवा शिक्षकांच्या मधून सहाय्यक विभागीय अधिकारी आणि विभागीय अधिकारी नेमण्याच्या ऐवजी सेवेतील प्राचार्यांची आणि शिक्षकांची नेमणूक करण्यात यावी. तो निर्णय झाला. त्याच्याप्रमाणे मॅनेजिंग कौन्सिलच्या त्या त्या विभागाच्या सगळ्या उपस्थितामध्ये, सगळ्या मॅनेजिंग कौन्सिलच्या उपस्थितामध्ये इंटरव्ह्यू घेऊन त्यांची निवड झाली, ते कामाला लागलेत आणि अतिशय त्यांच्यामार्फत चांगलं काम करायचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. प्रशासकीय कार्यालयामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जागा रिक्त होत्या आणि म्हणून सेवेमध्ये असलेले जे काही टेम्पररी वर्ग कर्मचारी वर्ग आहे, नॉन टीचिंग स्टाफ टेम्पररी शिपाई म्हणून काम करतायत, लॅब असिस्टंट म्हणून काम करतायत किंवा टीचर म्हणून काम नॉन टीचिंगमध्ये काम करतायत, त्या सगळ्यांना संधी दिली आणि सेवेमध्ये जेवढी काही रिक्त पदं आहेत आपल्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ती सुद्धा पदं या सगळ्यांची परीक्षा घेऊन मुलाखती घेऊन ती भरण्याचा प्रयत्न केला आणि आज ते सगळे या ठिकाणी काम करत आहेत. मुख्याध्यापक मुख्याध्यापकांचे प्रमोशन आणि त्यांच्या नेमणुका हा एक फार मोठा विषय एल एम सीसाठी आणि सी डी सीसाठी आपल्या समोर विषय असतो. आणि मग बदल्यांच्या पूर्वी प्रमोशन्स व्हावीत हा एक आग्रह आहे, तो मागच्या वर्षापासून आपण पूर्ण करतो. यावर्षीसुद्धा आचारसंहितेच्या कालावधीमध्ये सगळी प्रोसेस करून बदल्यांच्या पूर्वी प्रमोशन्स केली जातील. उप मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि मुख्याध्यापकांच्या ह्या प्रमोशन्स केले जातील. प्रमोशनवरनं नेमणुका देत असताना काही इश्यू निर्माण होत होते आणि ज्यावेळेला मुख्याध्यापक हजर झाले की मग एल एम सीकडून तक्रार यायला सुरुवात करायची की हे सक्षम नाहीत, यांची बदली करा, सहा महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये बदली. आणि सगळ्यांचाच एक प्रश्न होता की सारख्या सारख्या मुख्य मुख्याध्यापकांच्या बदल्या होतात. आणि म्हणून यावेळेला आपण धोरणात्मक असा निर्णय घेतला की शाखांचं ए बी सी अशा प्रकारचं क्लासिफिकेशन केले, मोठी शाळा, मध्यम शाळा आणि छोटी शाळा. त्याचप्रमाणे मुख्याध्यापकांचं सुद्धा एक टेम्पररी वर्गीकरण करण्यात आलं की ए बी सी, आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्ही याच्यामधून निवडा, ज्याच्या ज्याचा क्षमता आहे त्यांनी त्याप्रमाणे शाखा निवडल्या. आणि मागच्या वर्षी मुख्याध्यापकाच्या ज्या नेमणुका झाल्या प्रमोशनवर फार मोठ्या प्रमाणावर काही तक्रारी आलेल्या नाहीत. यापेक्षा आणखी चांगली पद्धत यावर्षी अवलंबून मुख्याध्यापक योग्य मुख्याध्यापक योग्य ठिकाणी, सक्षम मुख्याध्यापक सक्षम ठिकाणी, छोट्या शाखेसाठी त्या त्या पद्धतीचा टीचर आम्ही नेमायचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. संस्था ही पायनियर काम करेल इथपर्यंत आम्ही याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करू. स्मृती भवनाचं खूप आपण चांगल्या पद्धतीने रिनोव्हेशन केलेलं आहे. त्याचं आपल्या हस्ते आता रिमोटनी
ते कर्मवीर स्मृतिभवन इमारतीच्या नूतनीकरणाचे ऑनलाईन स्वरूपात रिमोट कंट्रोलद्वारे उद्घाटन करावे. वैचारिक सामंजस्य करार, संस्थेचा ताळेबंद, विविध शैक्षणिक उपक्रम, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश या सर्वांचे प्रतिबिंब असलेला वार्षिक अहवाल अत्यंत नाविन्यपूर्ण पद्धतीने तयार केलेला आहे. या वार्षिक अहवालाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेले आहे. या यावी यासाठी रयत कार्यदर्शिका या शीर्षकाचे संस्था कॅलेंडर निर्माण करण्यात आलेले आहे. या कॅलेंडरचे प्रकाशन सन्माननीय शरदरावजी पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न होत आहे. यानंतर संस्थेच्या कर्मवीर विद्या प्रबोधिनीच्या वतीने निर्माण करण्यात आलेल्या रयत कार्यदर्शिका या संस्था कॅलेंडरचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झालेले आहे. संस्थेचा क्रम म्हणजे गुरुकुल प्रकल्प. या प्रकल्पामध्ये सहभागी विद्यार्थ्यांच्या प्रतिभेचा आविष्कार प्रस्तुत शब्दगंध या अंकामध्ये झालेला आहे. कथा, कविता, वैचारिक लेख, विद्यार्थ्यांनी रेखाटलेली अत्यंत सुंदर अशी रेखाचित्रे अशा विविधांगी गुणवैशिष्ट्यांनी साकारलेला शब्दगंध या अंकाचे प्रकाशन आदरणीय पवार साहेब व इतर मान्यवरांच्या हस्ते होत आहे. या सोळा जिल्ह्यातील विविध शाखांमधून ज्ञानदानाचे पवित्र कार्य केले जाते. या विस्तारलेल्या शाखांच्या दिशादर्शक नका नकाशाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. यानंतर रयत विज्ञान पत्रिकेचे प्रकाशन करण्यात येईल. रयत शिक्षण संस्थेच्या रयत विज्ञान परिषदेच्या माध्यमातून रयत विज्ञान पत्रिकेचे प्रकाशन केले जाते. या पत्रिकेचे प्रकाशन आदरणीय खासदार शरदरावजी पवार साहेब व इतर मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. गुणवत्तावाढीसाठी सर्वच शाखांमधून विविध प्रकारचे नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम राबविले जातात. या शैक्षणिक उपक्रमांची, संस्थेच्या कार्यपद्धतीची माहिती विद्यार्थ्यांच्या बरोबरच पालकांना व्हावी यासाठी संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक शाखेची माहिती असणारी सदर शाखा माहिती पुस्तिका याचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
त्यांनी बी ए डी एडसाठी इंग्लंडला पाठवलं. शामराव चव्हाण, बी के पाटलांना त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला काढलं. अशा पद्धतीत किंबहुना अण्णांच्या आयुष्यातील शेवटची इच्छासुद्धा युनिव्हर्सिटी उभी करायची होती, तीसुद्धा आज झालेली आहे. आणि अण्णांनी जो गुणवत्तेच्या रिलेटेड जो भाग सांगितलेला आहे आणि तो खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी करण्याची ही वेळ आत्ता आलेली आहे. कस्तुरी रंजन कमिटीने एक जो एक रिपोर्ट सादर केला, लॉर्ड मॅकॉलेच्या अठराशे पस्तीस सालापासून दोन हजार चोवीसपर्यंत जेवढे बदल झाले नाहीत तेवढे पुढचे बदल एका वर्षामध्ये येणार आहेत आणि हे सर्व गुणवत्तेमध्ये आहे. आणि जग आज खांद्यावर डोकं आहे, डोक्याच्यावर एक दीड किलोचा मेंदू आहे, त्याला किंमत आहे. मी या जातीचा, धर्माचा पूरग्रस्त, प्रकल्पग्रस्त ही बिरुद न चालता काळाबरोबर जे चालणार आहेत तेच टिकणार आहे. तर survival of fastest and fittest, ज्यांची जगण्याची क्षमता क्षमता आहे तेच जगणार आहे. आणि आज दोन हजार चोवीस आहे, दोन हजार तीस साली जग कसं चालणार आहे, दोन हजार पस्तीस साली जग कसं चालणार आहे, दोन हजार चाळीस साली जग कसं चालणार आहे आणि दोन हजार पन्नासला कसं असणार आहे. आज बारावीचा मुलगा तीन वर्षानंतर आमच्या कॉलेजमध्ये येणार आहे, त्याला कोणत्या पद्धतीचं शिक्षण पाहिजे आणि जगाची मागणी काय, इंडस्ट्रीची मागणी काय, जगामध्ये कोणती क्षेत्र पुढे चाललेलं आहे, त्या पद्धतीचं मुलांना शिक्षण द्यावं लागेल तुम्हाला. आज नववीला मुलगा असलेला तुम्हाला दोन हजार पस्तीसला काय लागणार आहे त्यांना, आज सहावीला मुलगा असणार आहे त्याला दोन हजार चाळीसला काय लागणार आहे, आणि आज बालवाडीत मुलगा आहे तो तुम्हाला दोन हजार पन्नासला काम करणार आहे. सोळा वर्षे शिकल्यानंतर त्या प्रत्येक माणसाच्या हाताला काम मिळालं पाहिजे हे ठरवून आणि एन ई बीच्या संदर्भामध्ये सुदैवाने पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली रयत शिक्षण संस्थेला महाराष्ट्रामध्ये काम करण्याची एक मोठी संधी उपलब्ध झाली.
एक चार भाग आहेत त्याच्यामध्ये आपण कशा कशा पद्धतीने मी थोडक्यात आपल्यासमोर ते मांडतो आहे. पहिला भाग आहे प्ले ग्रुप आहे, तो सेकंड इयर स दुसऱ्या दुसऱ्या इयत्तेपर्यंत आहे. कोणत्याही प्रकारची परीक्षा नाही, मातृभाषेमध्ये शिक्षण त्याच्यामध्ये आपल्याला द्यायचे आहे. सत्तावन्न आपल्याला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं मुलांना शिकवायचं आहे. कोणत्याही पद्धतीची परीक्षा नाही, दाब नाही मुलांच्यावर, मनावर कोणत्या प्रकारचं नाही. तिसरी, चौथी, पाचवी हा सुद्धा मातृभाषेतूनच आपण शिक्षण देणार आहोत, पण परिसराची ओळख करून देण्याच्यासाठी काही विशिष्ट ॲक्टिव्हिटीज या रयत शिक्षण संस्थेमध्ये आपण सुरू करणार आहोत. रयतचा सगळा आत्मा असेल तर एज्युकेशनमध्ये क्वालिटीमध्ये असेल तर ते गुरुकुल आहे आणि म्हणून आपण गुरुकुलचा थोडासा भाग बदल करतोय. सहावी, सातवी, आठवी गुरुकुल फाउंडेशन, नववी, दहावी, अकरावी, बारावी गुरुकुल अकॅडमिक. मुलाचं करिअर हे सहावीपासूनच सुरू होणार आहे. सहावीला आपण STEM, science, technology, maths and engineering सुरू करतोय. आणि आपण याच्यामध्ये एक मोठा बदल करतोय की पहिला जो तो तास आहे गुरुकुलचा तो इंग्लिश कम्युनिकेशन. प्रत्येक मुलाच्या आमच्या इंग्लिश बोलता आलंच पाहिजे आणि ते साध्या सोप्या भाषा याच्यामध्येच. शेले शेक्सपियर आम्हाला नाही पाहिजे. आम्हाला दैनंदिन जीवनामध्ये आमचा व्यवसाय करत असताना, काम करत असताना ज्या पद्धतीचं इंग्रजी भाषा आहे, इंग्रजी जगाची भाषा आहे, पैशाची भाषा आहे आणि त्यामुळे आपल्याला कॉम्प्युटरची भाषा आहे, त्यामुळे आपल्याला आलीच पाहिजे. त्यामुळे पहिला पिरियड हा आमचा इंग्लिश कम्युनिकेशनचा होईल. त्याच्यासाठी लेवल वन टू थ्रीची पुस्तकं तयार आहेत, त्याचे व्हिडिओज तयार आहेत, त्याचे ई बुक्स तयार आहेत, त्याच्या शिक्षकांचं ट्रेनिंगही सुरू झालेलं आहे. सातारला पायलट प्रोजेक्ट ऑलरेडी सुरू झालेला आहे. दुसरा आमचा मोठा भाग असणार की स्पर्धा परीक्षा अटल आहे, स्पर्धेखेरीज पर्याय नाही. त्यामुळं पाचवीच्या मुलांच्यासाठी आम्ही एक ब्रिज कोर्स तयार करतो. जी मुलं जिल्हा परिषदमधनं आली ते अप टू मार्क येण्यासाठी त्यांच्यासाठी ब्रिज कोर्स आहे. पाचवीची स्कॉलरशिपची तयारी, सहावीची N N M S, R T S, N T S, Olympiad, minority, Sanskrit या सगळ्या परीक्षेची तयारी ह्या एका दरवर्षीप्रमाणे सहावीपासून ते नववीपर्यंत आपण करणार आहोत. तिसरा पिरियड होणार आहे की सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड आहे. आज तीनशे अटल टिंकरिंग लॅब जे आहेत तुमच्याकडे, ह्या अटल टिंकरिंगचा व्याप करून आणि त्याच्या जोडीला artificial intelligence, robotic, cloud computing, blockchain, I O T वगैरे हे जे नवीन विषय येणार आहेत, या विषयांची माहिती देण्यासाठी आम्ही सहावी ते नववीपर्यंत प्रत्येक मुलाला देणार आहोत. आणि याच पिरियडमध्ये आम्ही मल्टी स्किल्स म्हणून प्रत्येकाच्या मुलाच्या घरात मुलाला पाच गोष्टी माहिती पाहिजेत. घरातली सगळी इलेक्ट्रिकल इक्विपमेंट कशी चालतात आणि कशी दुरुस्त करायची, घरातली सगळी इलेक्ट्रिकल इक्विपमेंट कशी पाहिजेत, म्हणजे आमच्या ह्या सहावीच्या मुलाला बी पीसुद्धा घेता आला पाहिजे आणि ब्लड शुगरसुद्धा बघता आली पाहिजे. तसंच एन्व्हायरमेंटच्या रिलेटेड आता कळीचा मुद्दा झालेला आहे सगळा एन्व्हायरमेंट.
तर एन्व्हायरमेंटच्या रिलेटेड आणि ॲग्रीच्या रिलेटेड पाच स्किलसाठी ही मल्टी स्किल लॅब प्रत्येक शाळेमध्ये आम्ही ही मुलांच्यासाठी उपलब्ध करून देतो आहे तुम्हाला. आणि ह्या सगळ्या स्पर्धेत नववीला सगळ्यात मोठा बदल केलेला आहे, मल्टिपल एंट्री, मल्टिपल एक्झिट, आठ व्हर्टिकल्स उभी केलेले आहेत. त्यातले तुम्ही तीन सिलेक्ट करायचे, तीन सिलेक्टमध्ये तुम्ही आठ विषय सिलेक्ट करायचे आहेत, बत्तीस सेमिस्टरच्या परीक्षा आहेत. आणि उद्या जर तुम्हाला जेईला जायचं असेल, नीटला जायचं असेल, एम बी एला जायचं असेल, एन डी एला जायचं असेल, रिसर्च करायचं असेल तर तुमची तयारी नववीपासून करणार आहे. आणि विद्यार्थ्याच्या गरजेप्रमाणे प्रत्येक शाळेमध्ये एक बकेट करणार आहे नववीच्या विषयाचं, पारंपरिक विषय त्याच्या जोडीला तीन विषय ऑलरेडी इंग्लिश मिडियमला आपण सुरू केलेला आहे, तीन बकेट करणार आहे. त्यातलं एक बकेट I टीचं असणार आहे, एक ॲग्रीचं असणार आहे, एक बँकिंग फायनान्स इन्शुरन्सचं असणार आहे आणि काही मुलांचे जे नेक्स्ट जनरेशन असतील तुम्हाला chat G P T type त्या पद्धतीचं असणार आहे. आणि ह्या मुलांचं शिक्षण आपण नववीपासून करणार आहोत आणि त्याच्यासाठी सुद्धा डिस्टन्स एज्युकेशन मोड हा भाग वापरणार आहोत. आणि याच्यासाठी आणखीन एक मोठी गोष्ट, आमचे जे रिटायर्ड झालेले शिक्षक आहेत त्या सगळ्यांचा भाग आपण सहकार्य करणार आहोत. कॉलेजच्या लेवलवर तर खूप मोठा फरक आहे, खूप म्हणजे आपण विचारही करू शकणार नाही अशा पद्धतीचं multiple entry, multiple exit, credit system एकशे बेचाळीस क्रेडिटला आहे, ऑनर्स आहे, पी जी आहे, तुमचं बी एड चार वर्षाचं आहे. आणि तिथंसुद्धा आपण दोन मोठे भाग करतोय, जो मुलाला आवडेल असेल तो विषय, त्याच्या ऑप्शनल विषयसुद्धा आपण कमीत कमी मुलाला पाच स्किल होऊन इथून पुढच्या आयुष्यामध्ये एका स्किलमध्ये जगण्याचे दिवस संपलेले आहेत. कमीत कमी पाच स्किल्स मुलाला आली पाहिजे, ते त्याच्या आवडतं, त्याचं आवडतं स्किल. दुसरं आय टीच्या रिलेटेड, I टीच्या रिलेटेड त्याला ऑफिस ॲटोमेशनचा भाग पाहिजे, डी टी पीचा भाग पाहिजे, टॅलीचा पॅ भाग पाहिजे आणि कोडिंगचा भाग पाहिजे. हे मुलाला तुम्हाला पहिल्या वर्षापासून आपण कॉलेजच्या देणार आहोत. ॲग्री रिलेटेड आजही सत्तर टक्के मुलं आमच्या ग्रामीण भागातून येतात, त्यांना त्यासाठी ॲग्रीचा एक भाग देतो. Banking finance insurance highest jobs आहेत, कोट्यावधी जॉब्स उभं असणार ते बँकिंग फायनान्स इन्शुरन्सला, त्याही क्षेत्रामध्ये आपण मुलांना देतो आहे. ॲग्री, I T आणि त्याच्यानंतर ज्यांना स्पर्धात्मक परीक्षा तयारी करायची आहे त्यांनी पहिल्या वर्षापासून ग्रॅज्युएशन झाल्यानंतर M U P S C आणि एम पी एस सीची तयारी करायची नाही तर तीन वर्षात एम पी एस सीची पूर्वपरीक्षेची तयारी आमच्या मुलांनी ग्रॅज्युएटमध्ये त्याला तयार करतील. ज्यांना मिलिटरी, पॅरामिलिटरी, बॉर्डर सिक्युरिटी वगैरे फोर्स करायचा आहे त्याच्यासाठी सुद्धा आपली वेगळी यंत्रणा आहे. म्हणजेच मुलगा सहावीमध्ये आल्यापासून ते कॉलेजमध्ये आल्यापासून त्याच्या आवडीप्रमाणे आणि जग पुढं कसं जातं, जगाची कोणती डिमांड आहे, इंडस्ट्रीची कोणती डिमांड आहे, त्यांच्याबरोबर जॉईंट कोलॅबोरेशन करून किंबहुना त्यांचे सिलेबस आम्ही आमच्याकडे शिकवायला सुरुवात करणार आहे. दळवी साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे C I, centre for innovation invention incubation, एक कळीचा मुद्दा आहे. रिसर्चकडे मुलांनी वळण्यासाठी खूप मोठा हा संस्थेनं हा मोठा प्रकल्प घेतलेला आहे.
हे जे काही बदल होत आहेत त्या बदलांची नोंद घेऊन काय काय इथं करणं शक्य आहे त्या गोष्टीकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागेल. हे जग स्पर्धेचं जग आहे.
आणि या स्पर्धेच्या जगामध्ये आत्मविश्वासानं उभं राहिलेली पिढी ही आपल्या सगळ्यांना तयार करायची आहे आणि त्या आव्हानाला सामोरं जाणं हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. संस्थेमध्ये गेल्या वर्षी आपण एक वेगळं पाऊल टाकलं. आपली नेहमीची पदाधिकाऱ्यांच्या निवडीची पद्धत होती, त्याच्या बाहेर थोडं आपण गेलो. आपण ज्यांनी प्रशासनामध्ये अनेक वर्ष योगदान दिलं आणि ज्यांचं प्रशासनाच्यामध्ये उत्तम लौकिक आहे, अशा संस्थेच्या संबंधित काही सहकाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्याकडे महत्त्वाच्या पदांची जबाबदारी द्यावी अशा प्रकारची चर्चा आम्ही लोकांनी बसून एकत्र केली आणि त्यामधून यावेळच्या पदाधिकाऱ्यांच्यामध्ये श्री दळवी आणि श्री देशमुख यांच्या शिरावर ही जबाबदारी टाकली. आणि त्याचा हेतू हा होता की प्रशासनामध्ये जे आवश्यक ते बदल करण्याची भूमिका गरजेची आहे त्या रस्त्याने कसं जाता येईल त्याचा अनुभव ज्यांना आहे अशा लोकांच्याकडे आपण ती जबाबदारी टाकली. संस्थेमध्ये छोटे मोठे प्रश्न असतात, स्थानिक पातळीवरचे प्रश्न असतात. विकेंद्रित स्वरूपामध्ये अधिकार देण्याची कल्पना ही स्वीकारल्याच्यामुळं स्थानिक पातळीवरचे छोटे मोठे प्रश्न हे स्थानिक पातळीवर सुटू लागले आणि त्याबद्दलच्या तक्रारी येत असत त्या तक्रारी दिवसेंदिवस अत्यंत कमी व्हायला लागल्या. रयत सेवक हा आपला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. रयत सेवक आणि कार्यकर्ता हा संस्थेचा खऱ्या अर्थाने ठेवा आहे आणि या सगळ्यांच्यामध्ये एक प्रकारचं सामंजस्य, समाधान हे कसं राहील याची काळजी घेण्याची आवश्यकता होती. एक काळ असा होता की संस्थेचं मुख्य कार्यालय याच्यामध्ये लोकांची, सहकाऱ्यांची गर्दी असायची आणि ती बहुतेक गर्दी कुठल्या ना कुठल्या ट्रान्सफरच्या संबंधी, प्रमोशनच्या संदर्भात आग्रह धरणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांची होती. त्याच्यामध्ये काही धोरणात्मक बदल श्री दळवी यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी सुचवले. त्याच्या उलट सुलट चर्चा झाली, सुरुवातीला काही नाराजी झाली, पण त्याच्यानंतरच्या काळात पुन्हा पुन्हा डिस्कस करून त्याचे मार्ग निघाले. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, संस्थेचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे सुद्धा वर्षाला एक तीस चाळीस विनंत्या यायच्या तर आत्ता गेल्या वर्षामध्ये ट्रान्सफर आणि प्रमोशन याच्याबद्दल माझ्याकडे एकसुद्धा प्रस्ताव आलेला नाही आणि हे सगळे प्रस्ताव स्थानिक पातळीवरच होते. याचा अर्थ प्रशासनामध्ये हस्तक्षेप करण्याची आवश्यकता नाही या निष्कर्षाची आमचे कार्यकर्ते आणि रयत सेवक यांच्यामध्ये झाली आणि त्याचाच हा परिणाम आहे. आणि त्यामुळे एकंदर प्रशासनामध्ये सुधारणा ही दिवसेंदिवस दिसते, याचा मला स्वतःला आनंद आहे. आता काही नवीन गोष्टी स्वीकारल्या पाहिजे आणि त्या दृष्टीने आत्ताच या ठिकाणी आपल्या संघटकांनी काही गोष्टी सांगितल्या. एक विचार आम्ही हा करतोय आणि त्याची चर्चा यापूर्वी झाली होती. आज जगामध्ये ए आय हा शब्द बरोबरीचा शब्द झालेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं तत्व, ते शिक्षणाच्या क्षेत्रात असेल, ते शेतीच्या क्षेत्रात असेल, ते उद्योगाच्या क्षेत्रात असेल, ते आरोग्याच्या क्षेत्रामध्ये असेल, कोणत्याही क्षेत्र जगामध्ये असं नाही की ज्या ठिकाणी ए आय प्रचंड परिवर्तन करू शकतं, त्याची नोंद योग्य पद्धतीने केली त्याचा लाभ होऊ शकतो आणि त्याचा वापर गैरवापर म्हणून करण्याची तयारी केली त्याचे दुष्परिणामसुद्धा फार आहेत. आणि म्हणून या विषयाकडे सुद्धा लक्ष द्यायची गरज आहे. मध्यंतरी मला आठवतं आहे की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आपण सुसंवाद साधला, त्यांच्याशी करार केला, त्यांचे प्रतिनिधी सातारला येऊन गेले आणि काही गोष्टी ए आयच्या संदर्भात या ठिकाणी शिक्षण देण्याची सुविधा कशी देता येईल या संबंधीची काळजी आपण घेतली. पण थोडं आपण मागं पडलेलो. आज या ए आयच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक विद्यापीठांनी चांगल्या प्रकारचं काम केलं आहे. आपल्याला त्या क्षेत्रामध्ये सुद्धा लक्ष द्यावं लागेल. ए आय ही शेतीच्या क्षेत्रामध्ये परिवर्तन करू शकतं. माझ्याकडे बारामतीला ए आयची आम्ही मदत ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून घेतली आणि आम्ही ऊसाचं पीक हे महत्त्वाचं पीक त्या भागात आहे, त्याची उत्पादकता कशी वाढू शकेल, त्याला पाणी कसं कमी लागेल, त्याच्यातलं सुक्रोज पर्सेंटेज हा कसा वाढू शकेल, असे तीन चार प्रश्न हे हातामध्ये घेतले आणि जवळपास एक हजार शेतकऱ्यांची निवड करून त्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करण्याची भूमिका घेतली आणि त्यासाठी पहिल्यांदा डेमॉन्स्ट्रेशन सुरुवात केले, प्रत्यक्ष पीक तयार केलं, ते पीक दाखवलं आणि त्याची कारण मीमांसा ही सगळ्या शेतकऱ्यांना समजून सांगितली आणि त्याचा परिणाम ही संख्या दिवसेंदिवस वाढते आणि क्षेत्रसुद्धा हे वाढतं आहे. आणि हे एखाद्या संस्थेत आपण करू शकलो आणि रयतसारख्या अनेक शाखा आणि शेती या दोन गोष्टींची उपलब्धता जिथं आहे तिथं अशा संस्थेच्या कामाला जोर आपण देऊ शकलो तर माझी खात्री आहे की ही टेक्नॉलॉजी शेवटच्या शेतकऱ्याच्यापर्यंत पोहोचवायला रयत शिक्षण संस्था अत्यंत मोलाची कामगिरी करू शकते, याबद्दलचा विश्वास आपल्यालाही आणि सर्वसामान्य लोकांना होते. आणि त्या दृष्टीनं त्याचा विचार हे करण्याची गरज आहे. मी नेहमी सांगत असतो, गुणवत्ता, त्या गुणवत्तेच्या क्षेत्रांमध्ये नक्की काही ना काहीतरी बदल होतो आहे, सुधारणा होत आहे. या सगळ्या गोष्टी एका दृष्टीनं आनंदाच्या गोष्टी आहेत. प्रशासन सुधारणा याबद्दलची जी अपेक्षा होती त्या अपेक्षेतसुद्धा बरीचशी पूर्तता झाली आणि एक प्रकारचं समाधान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मिळत आहे. मी अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण एकंदर संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिलचे मेंबर, पी सीचे मेंबर, संस्थेचे पदाधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचा संस्थेचा रयत सेवक आणि कार्यकर्ता या सगळ्याच्या सामूहिक प्रयत्नाने, सहकार्याने आपली वाटचाल आज चालू आहे ती दिवसेंदिवस गतिमान होते, त्याचा मला आनंद आहे. या सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.